शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी असतो. आज चार एक दोन हजार पंचवीसला नवीन वर्षाचो आपण बुटकी सुपारी त्यामध्ये जो व्हिडिओ बनवत आहोत, ही मोहितनगर जिची लागवड प्लॉट केला तर आठ बाय सहावरती लागवड, एकरात एक हजार रोपं बसतात आणि रोप लावल्यापासून आपल्याला अगदी तीन वर्षात जी खाण्यासाठी सुपारी वापरली जाते ती सुपारी आहे. सुपारी ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी येत असते, त्यामुळं आपण कुठेही लागवड करू शकतो. ही जी जर आपल्याला लाईव्ह बघायचं असेल तर आपल्याला औसा, त्याचबरोबर लातूर, तुळजापूर आणि स्व सांगोल्यामध्ये पाचेगाव ह्या भागात आपली लागवड झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. तुम्हाला तर माहीत आप असतो की आपला विशेष भारी असतो. तर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये सुपारीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सुपारी म्हटलं तरी बुटकी जात असते आणि सरासरी एका झाडाला आपल्याला अडीच ते तीन किलो सुपारी मिळते.